नमस्कार दर्शक हो, कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.
वकील संरक्षण कायदा झालाच पाहिजे. त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी आज उपस्थित आहात. त्या अनुषंगाने आपण शासनाला म्हणजे काय निवेदन देऊन काय आव्हान करणार आहात?
आजच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्र बार काउन्सिलतर्फे आणि पुणे बार असोसिएशनतर्फे आम्ही त्या त्या ठिकाणी निदर्शन व त्या त्या ठिकाणी शांततेने त्या सदर गोष्टीबाबत आम्ही शासनाच्या दरबारी आमची मागणी पोहोचवत आहे. ज्या समाजात काम करत असताना वकिलांना ज्या संरक्षण मिळालं पाहिजे तितकं संरक्षण मिळत नाही, त्याबद्दल महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर वकिलांसाठी महाराष्ट्र वकिलांचा संरक्षण कायदा लवकरात लवकर आणला पाहिजे म्हणून हा आजचा हा कार्यक्रम होता. आजच्या कार्यक्रमातून पुणे जिल्ह्यातील सर्व वकील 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 बांधवांच्या माध्यमातून मी शासनाला एवढं विनंती करतो की लवकरात लवकर वकिलांसाठी संरक्षणासाठी कायदा आणलाच पाहिजे.
साहेब, आपण न्यायविषयक तज्ञ आधी म्हणजे की पक्षकारांना न्याय मिळावा आणि वकिलाला त्याच्यापेक्षा डबल न्याय मिळावा, त्या अनुषंगाने आपण काय प्रयत्न करणार आहात?
सर्वात महत्त्वाचा वकिलांना आता सध्या संरक्षण मिळणं गरजेचं आहे. जोवर वकिलांना संरक्षण मिळत नाही तोवर वकील सत्यासाठी किंवा कुठल्या गोष्टीसाठी भांडणं खूप अवघड आहे आज. त्यामुळे वकिलांना आधी संरक्षण मिळायला पाहिजे, मग वकील तळागाळातील शोषितांसाठी काम करेल.
आता
अत्यंत सकाळपासून हजारो वकिलांनी किंवा हजारो पक्षकारांनी सुद्धा हा सहभाग नोंदवून वकिलांच्या संरक्षणाच्या कायद्या संदर्भात समर्थन दिलेले आहे.
सर, आपलं सरनेम सांगा ना.
मी ॲडव्होकेट राकेश सोनार, पुणे बार असोसिएशनच्या पुणे बारमध्ये मी सध्या क्रिमिनल प्रॅक्टिस करत आहे.
ने लाल फीत कोर्टला बांधून आमका आम्ही सर्वांनी कामकाज केलं. यामध्ये सगळे क्लायंट्स असतील, ज्युनियर वकील असतील, माझ्यासारखा ज्युनियर असतील, यांनी सगळ्यांनी निषेध नोंदवलेला आहे.
निषेध निषेध नोंदवलेला आहे.
या
घटना शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जगाला एक काय केलेलं आहे की राज्य घटना दिलेली आहे आणि सर्वांना समान हक्क देऊन काय केलेलं आहे की प्रत्येकाने प्रत्येकाचा हक्क मानण्याचा अधिकार दिलेला आहे. त्या अनुषंगाने आपण एक महिला, सक्षम महिला म्हणून तुम्ही काय एक वकील या नात्याने काय आव्हान करणार आहात?
अ, व्हायलाच पाहिजे की सगळ्यांना सेम ट्रीट केलं पाहिजे आणि जे स्वतःसाठी उभं राहतात ते त्यांच्या वकिलांसाठी पण तेवढंच स- संरक्षण हवे.
असं नाही तर म्हणजे आता जर सगळ्यांना जर असं जर ट्रीटमेंट असं मिळत असेल, आम्ही वकील आहे, जसे म्हणजे काही हे नाही, आम्ही पण याला रिस्पेक्ट मिळाली पाहिजे आणि रिस्पेक्ट ही मिळालीच पाहिजे. त्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहे. लाल फीत बांधून आम्ही आज जसं हे निषेध नोंदवला होता, आम्ही तसं तर आज पूर्ण बंदच ठेवलं होतं, पण सरकारी कामात अडथळा आणला नाही पाहिजे यासाठी पण आमचेही प्रयत्न राहतात. आणि आम्ही शेवटी वकील आहेत तर म्हणून आमचे राज्यकारभारासाठी
तर बा बार वकील असोसिएशनच्या वतीने वकील संरक्षण कायदा मंजूर झालाच पाहिजे अशा तुम्ही घोषणा दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने तुमची हा लढा कुठ म्हणजे किती आणि कुठपर्यंत असणार आहे?
आमचे तर आमचे तर प्रयत्न आहेच तसे सगळे.
आमचे संघटित सगळ्यां सगळ्या वकील बांधवांचे आमचे या कायद्याद्वारे म्हणजे म्हणजे संरक्षण झालं पाहिजे. म्हणजे या
या अनुषंगाने तुमची एक तळमळ आणि एक जिद्द, चिकाटी, तन्मन एक तुमचे प्रेरणा आहे.
येस येस जय जय.
जय हिंद, जय महाराष्ट्र. घोडके पत्रकार, महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.
वारंवार हल्ले होत आहेत आणि त्या मागणीसाठी वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही प्रत्येक ठिकाणी आवाज उठवला आहे. पण निश्चित प्रकारे या ठिकाणी शेगाव या ठिकाणी वकिलांच्यावरती जो हल्ला झालेला आहे त्याचा प्रथमतः मी जाहीर निषेध करतो. आणि वकिलांना संरक्षण जर मिळालं तर निश्चित प्रकारे कायद्याच्या माध्यमातून जे रक्षक आहे त्यांचं संरक्षण हे फार महत्त्वाचं आहे. येत्या काळामध्ये जर वकिलांच्यावरती हल्ले वाढत गेले तर कायद्याचं रक्षण करायचं कोणी हा प्रश्न सर्वप्रथम आम्हा सर्व वकील मंडळींच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. तर प्रथमतः वकिलांच्यावरती संरक्षण व्हावं जेणेकरून कायद्याचं रक्षण हे आमच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे केलं जाईल असं आम्ही सर्वांच्या वतीने मागणी आहे. जोपर्यंत वकिलांच्या संरक्षणाचा कायदा मंजूर होत नाही तोपर्यंत हा लढा, अस्तित्वाचा लढा कायमस्वरूपी हा सुरू राहील. निश्चित प्रकारे महाराष्ट्रातील तमाम वकील बांधव हे या लढ्यामध्ये सहभागी असतील आणि हा फक्त वकिलांच्या संरक्षणाचा कायदा नाही तर वकिलांकडे येणारे हजारो जे काही पक्षकार आहे त्यांच्यासाठी जे काम करणारे वकील आहेत त्यांच्या संरक्षणाचा हा कायदा आहे, त्यांच्यासाठी हा विषय आहे. त्याच्यामुळं हा केवळ फक्त वकिलांसाठीचा विषय नसून त्या वकिलांकडे काम घेऊन येणाऱ्या हजारो नागरिकांच्या जे रक्षक आहेत त्यांच्यासाठी हा विषय महत्त्वाचा आहे. निश्चित प्रकारे याच्यावरती शासनाने गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे असं मी म्हणतो.
बरं,
माझं नाव ॲडव्होकेट कांताराम नप्ते पाटील.
वकील वर्ग हा प्रत्येक संकटात सामा सामान्य जनतेसाठी काम करत असतो, परंतु तो स्वतः असुरक्षित असं त्याला वाटत असेल तर तो समाजासाठी काय, स्वतःसाठी सुद्धा काम करणार नाही. तरी त्या शासनाने याचा गांभीर्याने विचार करावा आणि वकिलांना प्र संरक्षण ह्या सामान्य जनतेसाठी निश्चितच द्यावं अशी माझी मागणी आहे सर्व वकिलांतर्फे.
ताई आपलं सरनेम सांगा ना.
ॲडव्होकेट वैशाली देशमुख.
देशमुख ताईंनी आताच सांगितलेलं आहे की वकील संघटनेच्या माध्यमातून आज शेगाव येथील वकिलांवरती झालेल्या भाडे हल्ल्याच्या संदर्भामध्ये आम्ही आज जिल्हा सत्र न्यायालय या ठिकाणी काय केलेलं आहे, शासनाच्या पुढे टाहो फुटलेला आहे, शिंग पुकारलेला आहे आणि त्या अनुषंगाने शासनाने जागे व्हावं आणि आमच्या संघर्षाला साथ द्यावी ही अशी ताईंची, देशमुख ताईंची इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. घोडके परत पत्रकार, महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.